शासनाच्या नियमाचे पालन मांजरी मसला येथील बँकेचे शाखा प्रबंधक हे करत नसल्याने अपंगांसमोर मोठे संकट उभे आहे. Nandgaon Khandeshawr तालुक्यातील येरडगाव येथील अपंग प्रफुल्ल बालू झिमटे यांनी कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत असल्याने आपलं जीवन जगणे सुकर व्हावे म्हणून बीज भांडवल अंतर्गत कर्ज घेण्याचे ठरवले. एक एक कागद जमा करण्यासाठी त्याला किती चक्कर माराव्या लागतात याचा विचार हा शाखा प्रबंधक मांजरी मसला यांनी कधीच केला नाही. सर्व कागदपत्राची पूर्तता करून सुद्धा शाखा बडोदा बँक मॅनेजर त्रास देतात. तेव्हा प्रफुल्लचे बारावीपर्यंत शिक्षण झाले. बारावी झालेल्या अपंग प्रफुल्लला जर हा त्रास होत असेल तर इतर अपंगाचे काय आणि शासनाच्या नियमाचे अधिकारी लोक का पालन करत नाही असा प्रश्न आज जनमानसात चर्चेचा विषय बनला आहे. तेव्हा प्रफुल्लनेही तक्रार जिल्हाधिकारी amravati यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे आणि तक्रारीत उपोषणाचा इशारा सुद्धा अपंग प्रफुल्लने दिला आहे. प्रदीप रघुते, Vidarbha News, येनस.